आणि नरेंद्र मोदींचं खोटं बोलण्याला म्हणजे जागतिक विक्रम आहे. किती खोटं बोलावं. एका वाक्यात म्हणतात 25 कोटी गरिबीच्या दारिद्र्यरेषेखालचे लोक आम्ही बाहेर काढले, आता ते गरीब राहिले नाहीत. आणि दुसऱ्या वाक्यात लगेच त्या वाक्याला जोडून म्हणतात आम्ही 80 कोटी लोकांना 5 किलो धान्य देणार आहेत. म्हणजे 80 कोटी लोक देशात असेल की 5 किलो धान्य दिले नाही तर मरतील, कारण पैसे आपलेच ना, तुमचे आमचे, ते त्यांना का देत आहेत? आणि म्हणून मग शेतमालाचे भाव वाढले नाही पाहिजेत, कारण 80 कोटी लोकांना यांना वाटून मतदान घ्यायचं आहे. मग धान्य महाग होतच कामा नये. शेतकऱ्याला त्याने जो खर्च केला तो निघालाच नाही पाहिजे. म्हणजे थोडक्यात शेतकरी पिकवतात, स्वतः दरिद्री होतात, आत्महत्या करतात आणि त्यांच्या धान्यावर 80 करोड लोक जगतात, असंच चित्र आहे. तर हे किती भयंकर आहे. आणि हे सगळं बदलायचा, याच्यात परिवर्तन करायचं म्हणून लोकशाही आली आहे.